परत एकदा बढिया सामना सुरू. ठीक आहे, तुमची इच्छा मनावर. पिंपळपाड्याकडनं रेडर टूटचा दावा. पहिल्याच रेड मध्ये टूटच अतिशय उत्कृष्ट खेळ. अर्जुन सागर कडनं परत पहिलाच रेडर कार्तिक बाव रेड साठी अतिशय सुंदर. त्याच्या समोर पिंपळपाड्याचा डिफेन्स सज्ज. डिफेन्स पण अतिशय उत्कृष्ट, तसाच डिफेन्स समोर रेडर पण उत्कृष्ट. बघूया कोण भारी भरताय. एमटी रेडने वापस यावा लावलं कार्तिकला. जर्सी नंबर 3 निशांत भाऊ रेड साठी, त्याच्या समोर अर्जुन सागरचा डिफेन्स. बघूया निशांत भाऊ या रेड मध्ये पॉइंट मिळवत आहेत की निशांत भाऊला पकडण्यात यश येत आहे. एमटी रेड घेऊन वापस third raid, raid, third raid का एक एक्का माना जाता है कार्तिक भाई को. अब तक इनकी एक भी थर्ड रेड फेल नहीं गई है, पर शायद स्लिप हो गए और रेडर आउट. 1 पॉइंट बाय पिंपळपाड़ा.
नहीं था बरं तो पण पुढे घेते.
बहुत बढ़िया पॉइंट तो बहुत बढ़िया निकाला था उन्होंने डीप में जाके, पर शायद स्लिप हो गए, अपना बैलेंस खो बैठे और पॉइंट दे बैठे पिंपळपाड़ा को. Raider out, 1 point Arjun Sagar. काफी बढ़िया यहाँ पे टैकल देखने को मिला है. जी हाँ, ये दोनों कॉर्नर मतलब दोनों भाई बहुत बढ़िया खेलते हैं. जब भी टैकल करते हैं रेडर को निकलना बहुत ही मुश्किल होता है. शायद इनके हाथ से जो निकला वो खूब कमाल का रेडर हो सकता है. इसी के साथ बढ़िया यहाँ पे मंगेश भाई ने पॉइंट निकाला है.
आता पुरं लोकल.
1 पॉइंट. पहिल्याच रेड मध्ये उत्कृष्ट असा पॉइंट घेतला होता या रेडरने.
अतिशय सुंदर अशी रेड आपल्याला बघायला मिळत आहे. मागच्या वेळेस अतिशय सुंदर टू टच घेतला होता. परत एकदा त्याच्या समोर 7चा डिफेन्स सज्ज आहे, परंतु डिफेन्स आता एमटी रेडने परत यावं लागलं त्याला. थोडीशी निराशा तर झाली, प्रयत्न तर खूप केलं पण त्याच्या प्रयत्नाला अपयश आलं. परत एकदा मंगेश भाऊ रेडसाठी अतिशय सुंदर मागच्या वेळेस चपळाईने एकदम उत्कृष्ट असा पॉइंट काढलेला होता. आणि एमटी रेडने परत वापस यावं लागला. परत एकदा काहीतरी अपेक्षा घेऊन आलेला रेडर, बघूया त्याच्या अपेक्षा एक पॉइंट घेऊन जातो का, परत एकदा अपेक्षा भंग होतोय बघूया. प्रयत्न तर अतिशय सुंदर चालू आहे त्याचे, परंतु आतापर्यंत त्याच्या प्रयत्नाला यश आलेलं नाहीये. खूपच डीप मध्ये जाण्याचा प्रयत्न, परंतु परत एकदा खाली हात परत आलेला आहे. परत एकदा कार्तिक रेड साठी आलेला आहे. मागच्या वेळेस अतिशय सुंदर त्याने डीप मध्ये जाऊन पॉइंट काढला होता, परंतु पाय स्लिप झाल्यामुळे तो मध्येच फसला आणि डिफेंडरला वेळ भेटला आणि त्याला पकडण्यात यश आलं होतं. 5चा डिफेंडर अजूनही सज्ज आहे त्याच्यासाठी. एमटी रेड झालेले आहे. Third raid, do or die raid. परत तोच रेडर वापस तिसरी रेड घेऊन आलेला आहे. 2 रेड एमटी नंतर तिसरी थर्ड आलेली आहे आणि 30 सेकंदामध्ये या रेडरला आता पॉईंट घ्यावाच लागेल, कारण की आता जर खाली हात वापस गेला तर त्याला बाहेर बसावे लागेल. Plus 1 point Arjun Sagar. Third raid, do or die raid. बघूया परत एकदा थर्ड साठी कार्तिक गेलेला आहे. त्याच्या समोर 4चा डिफेन्स सज्ज आहे. अतिशय सुंदर असे एक
नाही.
सुंदर आणि उत्कृष्ट असा एक खेळ पाहायला मिळालेला आहे आपल्याला एका कार्तिक या रेडर कडनं. अतिशय सुंदर अशी 1 टच पॉइंट पिंपळपाडा.
एक जण, एक जण तो निशांत.
सुपर टॅकल अजूनही ऑन आहे.
निशांत गार गेला येणार.
हा. त्याला ते थोडा नाही का टीम बाद ना ते झटका बसेल. नाही.
सट राहता ना गाणं मस्त नाही.
हम्म.
अतिशय सुंदर असा सामना. याच्यानंतर ही फर्स्ट हाफची लास्ट रेड आहे. फर्स्ट हाफ लास्ट रेड. त्याच्या समोर 6चा डिफेन्स बाकी. मागच्या वेळेस अतिशय सुंदर रनिंग टच पॉइंट त्याने घेतला होता, परंतु परत एकदा रनिंग टच पॉइंट खातोय की दुसऱ्या हाफचा खेळ चालू होत आहे.
दादू ना भाऊ तो. नाही रुपये. दादू ना भाऊ तो.
तरी पिंपळपाडा संघाकडनं एक रेडर पॉइंटचा दावा तर केलेला आहे त्याने, परंतु
मारेल नाही.
बघूया पॉइंट मिळतोय की एमटी रेडने वापस येतोय. एमटी रेडने वापस आलेला आहे तो. परत रेड साठी आलेला आहे मंगेश, त्याच्यासाठी सुपर टॅकल ऑन आहे. बघूया रेडरला पकडतोय हा डिफेन्स की रेडर पॉइंट घेऊन जातोय.
किती लीड आहेस नी?
मी
एक नाही.
पूर्ण हा टाइम तो एक मिड लाईन वर काढत आहे. एमटी रेडने वापस परत एकदा रेडर मागच्या वेळेस अतिशय सुंदर त्याने एक पॉइंटचा दावा केला होता, परंतु त्याला पॉइंट मिळालेला नाहीये. परत एकदा सुंदर अशी एक दोगे तो हम दो लेके जाएंगे.
रुपया.
अतिशय सुंदर असा एक रेड बघायला मिळाला आपल्याला. कुठेतरी हुलकी देऊन तो 2 पॉइंट घेऊन गेलेला आहे. परत एकदा सामना सुरू झालेला आहे. जर्सी नंबर 3 निशांत रेड साठी,
थर्ड.
परंतु एमटी रेडने वापस
third.
Third raid do die raid. 5चा defence on, bonus of, म्हणजे त्याला एक टच पॉइंटच घ्यावा लागणार 30 सेकंदामध्ये. प्रयत्न तर चालू आहेत त्याचे, बघूया पॉइंट मिळतोय की एक पॉइंट घेऊन जातोय. अतिशय सुंदर डीप मध्ये जाण्याचा प्रयत्न, परंतु रेडर आउट झालेला आहे आणि पॉइंट मिळालेला आहे परत एकदा पिंपळपाड्याच्या खात्यात.
तो ऐकत नाही. मी जातो बा. अरे रुपया. मी जातो बा.
सुपर टॅकल ऑन आहे. जर या रेडरला पकडण्यात यश आलं तर एमटी रेड, परंतु एमटी रेड
यंगरेट आहे तो.
विजयाला सपोर्टला टाकायला लागत होता, माहित आहे का?
हा.
विजय लगेच सपोर्ट दे. हं?
Third raid, do die raid, super tackle on. अतिशय सुंदर अशी एक छलांग पाहायला मिळालेली आहे आपल्याला. Raider safe 1 point,
हेरेच ना, एकटा गेम, एकटा जण काय गेम करते. टीम जर पुरा संतुलन माहीत राहीना ना तवाशे गेम राहा कर अवश्य.
raider out, 1 point Pimpalpada.
रुपये याला सांगतो निशान बादशाह, शांत दिमाग.
1 + 2 3 पॉइंट साठी आलेला आहे कार्तिक, त्याच्या समोर डिफेन्स सज्ज.
नाही ना, पण पॉईंट आहे ना टच कोण करेल.
सिंगल पॉइंट अर्जुन सागर. अतिशय उत्कृष्ट असा एक रेड बघायला मिळेल. मागच्या वेळेस कार्तिकची त्याने सुंदर असं एक कामगिरी बजावून आपल्या संघासाठी एक पॉइंट मिळवून दिलेला आहे. परत एकदा रेड साठी आलेला आहे कार्तिक, बघूया. मागच्या वेळेस अतिशय सुंदर असा त्याने एक पॉइंट मारला होता. अतिशय सुंदर अशी एक
सुपर रेड भेट गई.
मग
परत एकदा सामन्याला सुरुवात झालेली आहे. जर्सी नंबर 36 रेड साठी त्याच्या समोर डिफेन्स सज्ज.
एवढा 6 जण निशान कधी रेड नाही मारत.
एमटी रेड झालेली आहे परत एकदा.
निशांत
Third raid, do die raid.
आगे जाए.
पिछली बार काफी बढ़िया यहाँ पे थर्ड का प्रदर्शन किया था इन्होंने, इस बार उसी पॉइंट की तलाश वही करना पड़ेगा इस रेडर को, क्योंकि ये काफी एक बढ़िया सिचुएशन आ गई उसके सामने और उसी सिचुएशन का सामना किया है.
दिल तर दिल दौडवला तिथे.
सिंगल पॉइंट, काफी बढ़िया थर्ड में वो पॉइंट लेके गए. बहुत ही बढ़िया ये सिचुएशन उनके सामने आई थी, पर उनका सामना किया उसी ने बहुत बढ़िया.
दुसरा
यहाँ पे फिर से एक पॉइंट लगाया इस
दुप्या डॅश लाव
रेडर ने.
हा.
एक.
दीपाला
काफी बढ़िया यहाँ पे सिचुएशन आई है, इसके सामने फिर से
इथून इथून.
मार बोनस.
Single point.
तरी एक नाही जगी जाता उमर ना तरी.
हा. गाडी एक रेड मारणार. नाही तर नाही होत ना.
तरी नाही तीन लीटर. तरी त्या सारखे कोणतं बैल.
झाला, टाइम आउट झाला, टाइम आउट झाला भाऊ, टाइम आउट झालाय.